मी सुद्धा टी वरती क्लिप पाहिली आता मी सभागृहात निघालेलो आहे माझी लक्षवेधी एक सूचना सकाळच्या मॉर्निंग सेशन मध्ये आहे मी आमदार मान्य संजय गायकवाड साहेबांची बाबतीत चर्चा करतो की नेमकं अशा प्रकारनं काय नेमकं घडलं कसलं जीवन त्यांना देण्यात आलं आणि एवढा त्यांचे म्हणजे त्यांनी मारहाण करण्यापर्यंत प्रकरण का केलं मी त्यांच्याशी चौक त्यांच्याशी चर्चा करतो आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मग या बाबतीत माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी आम्ही कोणत्या नाही नाही हे बर का याच्यात काही अंशी तथ्य आहे मान्य आमदार संजय गायकवाड साहेबांचं जे म्हणणं आहे ना आम्ही सुद्धा मंत्री व्हायच्या आधी आकाशवाणी आमदार निवासला राहिलेलो आहे आम्ही मंत्री व्हायच्या आधी मनोरा आमदार निवासला राहिलेलो आहे तिथल्या जेवणाच्या बाबतीत आमच्या सुद्धा बऱ्याच तक्रारी झाल्या परंतु अशा पद्धतीनं हात उचलण कर्मचाऱ्यावर हे हो। काय यापूर्वी कधी घडलं नव्हतं पण तरी सुद्धा मी आमदार गायकवाड साहेबांशी बोलतो आणि आवश्यकता पडली तर हे आमदार निवास आमदार निवासचं कॅन्टीन हे आर व्यवस्थापन समिती जी आहे विधिमंडळाची ती आर व्यवस्थापन समितीच्या नियंत्रणामध्ये आहे आर व्यवस्थापन समितीच्या समिती प्रमुखांच्याशी सुद्धा आम्ही बोलू आणि निश्चितपणे यातनं खाद्य पदार्थाचा दर्जा कसा सुधारला जाईल आमदार निवासांमधला या बाबतीत सुद्धा आर समितीच्या मान्य समिती प्रमुखांबरोबर चर्चा करून आम्ही मार काढू नाही बघा मी मगाशी सुद्धा म्हटलं मारहाण करणं वगैरे हे जरी योग्य नसलं तरी आमदार महोदयांचा पारा एवढा का चढला म्हणजे त्यांना ते एवढा अनमार करण्यापर्यंत का प्रकरण केलं याची मला त्यांच्याकडनं माहिती घेऊ द्या एकच बाजू टीव्हीवर बघून बोलणं त्यापेक्षा मान्य आमदार महोदयांची सुद्धा एक मिनिट आमदार महोदयांची सुद्धा बाजू मी समजून घेतो आणि मी म्हटलं तसं आवश्यकता पडली तर आम्ही दोघंही माझे आमदार संजय गायकवाड साहेब मी अभी माननीय मुख्यमंत्री दोनों उप मुख्यमंत्री बोलूँ अपना सम्बन्ध जैसे इसके बारे में अभी मैं हाउस में जा रहा हूँ ग्यारह बजे रेगुलर हाउस चालू हो जाएगा अभी स्पेशल सिटिंग में मेरा लक्ष्यवेदी सूचना इसके लिए मैं अर्जेंट हाउस में जा रहा हूँ मैं मान्य आमदार संजय गायकवाड़ साहब आने के बाद उनके साथ बात करूंगा इतना वो गुस्सा क्यों हो गए उनको मारपीट करने तक वो क्यों गुस्सा हो गए इसके बारे में उनकी बात मैं समझ लूंगा और हम दोनों मिलके अगर जरूरत पड़े तो मान्य सीएम डी सी साहब के साथ बात करेंगे लेकिन आमदार निवास का कैंटीन वो आहार व्यवस्थापन जो हमारी वीडियो मंडल की कमेटी है वो कमेटी के नियंत्रण में रहता है आहार व्यवस्थापन कमेटी के जो समिति प्रमुख है उनके साथ भी हम लोग बात करेंगे और सामान इसमें हम मार्ग निकाल धन्यवाद मला आलक्ष